शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी समोर आलेली आहे, म्हणजे की नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आज अखेर तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार. मुख्यमंत्री साहेबांचा अर्जंट निर्णय जारी झालेला आहे. तर राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी एक खूप मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज अखेर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता मिळणार आहे. थोड्याच वेळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेप्रमाणेच आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होणार आहेत. ही माहिती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधव आता आनंदाने नाचू लागलेले आहे, अशी बातमी सरकारच्या माध्यमातून देण्यात आली आहे. आज तात्काळ शेतकऱ्याला 2000 रुपये मिळण्यामध्ये सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांमध्ये आज आनंदाची लहर पसरली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, उद्या तुम्हाला 12 जिल्हे, आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आज फक्त 12 जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, रात्रीचे 12 वाजलेले असो किंवा सकाळचे 7 वाजलेले असो, तुमच्या खात्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता रक्कम जमा होणार आहे. लक्षामध्ये घ्या, हप्त्याचे नियोजन असे करण्यात आलेले आहे की आज 12 जिल्ह्यामध्ये हप्ता दिला जाणार आहे, उद्या 12 जिल्ह्यामध्ये हप्ता दिला जाणार आहे आणि परवा 12 जिल्ह्यामध्ये हप्ता दिला जाणार आहे. असे एकूण टोटल 36 जिल्ह्यामध्ये हप्ता मिळणार आहे, असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. तर आज कोणत्या 12 जिल्ह्यामध्ये हप्ता मिळणार आहे ते देखील आपण या ठिकाणी पाहून घेऊया. त्यामुळे शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आज राज्यातील आज शेतकरी बांधवांना एकूण 12 जिल्ह्यामध्ये तर हप्ता मिळणारच आहे. PM किसान योजनेसोबतच नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता देखील जमा न झाल्यामुळे शेतकरी बांधव अतिशय नाराजी होते. त्यामुळे आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणजे की राज्य सरकारने आज शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचा निर्णय जारी केला आहे. परंतु बघा, आज या ठिकाणी शेतकरी बांधव आनंदी होणार आहे, कारण बघा ही मोठी बातमी आता समोर आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आज तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची माहिती सरकारच्या माध्यमातून मिळालेली आहे. नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज येणार, उद्या येणार अशा बातम्या बऱ्याच दिवसापासून सुरू होत्या, पण आता सर्व बँका जे काय आहे ते सुरू आहे आणि त्या ठिकाणी सर्व बातम्या आता या ठिकाणी बंद पडल्या, कारण आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता बघा, बऱ्याच दिवसापासून ज्या बातम्या येत होत्या त्या बातम्यांवर आता ब्रेक पडलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आता PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेच्या 2000 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 2000 रुपये आता कसल्याही परिस्थितीमध्ये जमा होणार आहे. शेतकरी आतुरतेने वाट पाहत होते की नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये का आले नाही. आता यावर मुख्यमंत्र्यांनी नुकतीच एका मिनिटापूर्वी महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तो व्हिडिओ देखील आपण आता या ठिकाणी पाहून घेऊया.
बघा शेतकरी बांधवांनो, आता राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे नाहीत, त्यांच्या पदावरून हटवण्यात आलेले आहे. त्यांच्या जागी नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे बघा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बघा, मुख्यमंत्र्यांनी ही ऑर्डर नुकतीच त्यांच्याकडे सोपवली आहे. त्यामुळे आज राज्यातील शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळण्याची या ठिकाणी दाट म्हणजे दाट म्हणजे दाट शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, लक्षामध्ये घ्या, आता जरी बघा एक घंट्यामध्ये जर तुमच्या खात्यामध्ये पैसे नाही आले तरी तुम्ही थोडासा वाट बघा, म्हणजे की रात्रीच्या 12 वाजेपर्यंत तुमच्या खात्यामध्ये रक्कम जमा होईल. बघा, राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्र्यांना बघा आजच नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडायचे सांगितले आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी अर्थमंत्र्यांनी या संदर्भात ऑर्डर घेतलेली आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता म्हणून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये जमा झाले होते. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता आलेला नाही याबद्दल चर्चा आता सुरू आहे की नमोचा तर हप्ता आम्हाला आला नाही, परंतु PMचा आला. आता बघा, शेतकरी नाराज झाले होते कारण त्यांना दोन्ही हप्ते मिळावे अशी त्यांची अपेक्षा होती. पण आता आज या 12 जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा हप्ता सोडण्यात येणार आहे अशी सर्वात महत्त्वाची बातमी सरकारने दिलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले आहे की नाही हे तुम्हाला नक्की तपासायचं आहे, कारण आज नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा होतील. बघा, आता तुम्हाला तुमचं जे काय आधार कार्ड आहे त्या आधार कार्डला तुमचे बँक पासबुक लिंक करून ठेवायचे आहे. म्हणजेच की बघा, PMचे 2000 रुपये आले पण नमोचे 2000 रुपये का आले नाही यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक आता महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तुम्हाला तात्काळ KYC करून घ्यायची आहे, तुमच्या खात्यामध्ये रक्कम आता मिळणार आहे. त्यांनी सांगितले आहे की आज नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता बघा सोडण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. शेतकरी काळजी करत होते कारण त्यांना लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, त्यांना असे बातम्या सुटल्या होत्या की रक्षाबंधनाच्या अगोदरच सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रक्कम जमा होणार, परंतु आता रक्षाबंधनही होऊन गेलेले आहे, परंतु नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा झाला नाही. तर मग या ठिकाणी आज सरकारच्या माध्यमातून बघा याबद्दल शेतकऱ्यांना या ठिकाणी चर्चा सुरू होती, परंतु आज एक सर्वात महत्त्वाची बातमी या ठिकाणी आली आहे. आता या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आहे आणि या ठिकाणी बघा अखेर नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सोडण्याचा निर्णय जाहीर झालेला आहे. सरकारने 4000 रुपये एकत्र का दिले नाही याचे कारणे आता सरकारने सांगितले आहे. लक्षामध्ये घ्या, लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाच्या दिवशी 1500 रुपये पाठवले गेले होते हे सर्व शेतकऱ्याला माहीत असेल. तर बघा, त्यामुळे सरकारकडे निधीची कमतरता आली होती, म्हणजे की निधी कमी पडत होता कुठेतरी, त्यामुळे आता तत्काळ निधी मागून घेतण्यात आलेला आहे. बघा, आता राज्य सरकारने दुसऱ्या एका योजनेचा निधी बघा तुमच्यासाठी नमो शेतकरी योजनेचा हप्ता आज जमा करण्यासाठी मोठा निधी या ठिकाणी जारी केलेला आहे, मागून घेतलेला आहे. त्यामुळे आज तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता बघा, पैसे आज मिळणार की उद्या मिळणार अशा बातम्या अनेक दिवसापासून येत होत्या, परंतु आता मुख्यमंत्र्यांनी, कृषी मंत्र्यांनी तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सोडण्याचे आदेश दिले आहे. त्यामुळे आज या 12 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल 2000 रुपये जमा होणार अशी माहिती समोर आलेली आहे. आता बघा, उरलेल्या जिल्ह्यांमध्ये आता लक्षामध्ये घ्या, उद्या आणि त्याच्या उरलेल्या जिल्ह्यामध्ये परवा असे टोटल जे काय राहिलेले 24 जिल्हे आहेत त्यांना पण या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, तुम्हाला जर सांगायचं जर झालं, मागील 6 हप्ते मिळालेल्या आणि PM किसान योजनेचा हप्ता मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता जमा होणार आहे, हे लक्षामध्ये घ्या. बघा, PM किसानचे 2000 रुपये जमा झाल्याचा तुम्हाला मेसेज जसा आला होता त्याचप्रमाणे आता राज्य सरकारकडून नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा झाल्यास देखील मेसेज तुम्हाला आज रात्रीच्या 12 वाजेपर्यंत आता लक्षामध्ये घ्या. जर तुम्ही आपला हा व्हिडिओ सकाळी पाहत असाल तर बघा, तुम्हाला आता सकाळी देखील तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा झाल्याचा संदेश येऊ शकतो. पण एक मोठी अडचण आहे, आता सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळणार नाही, फक्त याच 12 जिल्ह्यामधील आणि काही विशिष्ट शेतकऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, सरकारने अनेक शेतकऱ्यांमध्ये लक्षामध्ये घ्या अपात्र ठरवलेले आहे. बघा, अनेक शेतकऱ्यांना अपात्र घोषित केलेले आहे. PM किसानचा हप्ता सर्वांना मिळणार नाही, पण नमो शेतकरी योजनेचा हप्ता सर्वांना देखील मिळणार नाही. आता लक्षामध्ये घ्या, नमोचा आणि PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता, आता या दोन्ही योजनेचे नियम वेगळे आहे, परंतु कुठेपर्यंत तरी बरोबर आहे. बघा, कारण राज्य सरकार आणि केंद्र सरकार बघा यांच्या अटी आणि पात्रता वेगवेगळी आहेत. बघा, राज्य सरकार 36 जिल्ह्यामध्ये वितरण करते, तर केंद्र सरकार एकूण भारतामध्ये वितरण करते. आता लक्षामध्ये घ्या, काही शेतकऱ्याला असे वाटत असेल की आम्हाला PMचा तर हप्ता आला तर मग नमोचा देखील येईल, परंतु तुम्हाला एक महत्त्वाचं काम करावं लागेल. सरकारने जाहीर केले आहे, फक्त याच बघा बँकेमध्ये हप्ता मिळणार, फक्त याच 12 जिल्ह्यामध्ये हप्ता मिळणार. बघा, फक्त याच प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळणार आहे. तर कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे, कोणत्या बँकेमध्ये हे पैसे येणार आहे, जिल्ह्यांची यादी काय आहे हे आता आपण पाहून घेऊया. 3 टप्प्यामध्ये पैशाचे वितरण सुरू आहे. ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID card काढलेले नाही त्यांनी तात्काळ फार्मर ID card काढून घ्यावे, तर त्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होईल. बघा, म्हणजे फार्मर ID card म्हणजे तुमचे शेतकरी ओळखपत्र. बघा, ज्या शेतकऱ्यांकडे हे नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही फार्मर ID card काढले असेल तर तुमच्यासाठी ही एक आनंदाची बातमी ठरणार आहे. तुम्हालाही नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला हे पैसे मिळणार आहे हे लक्ष देऊन ऐका, फक्त पुढील 2 मिनिटे लक्ष देऊन पहा. बघा, 12 जिल्हे आणि या महत्त्वाच्या बँकांमध्येच हे पैसे मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, जर तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असेल तर तुम्हाला तत्काळ नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळेल. कारण सरकारचे म्हणणे आहे, ज्यांच्याकडे हे रेशन कार्ड आहेत बघा त्यांचे उत्पन्न कमी आहे. बघा, 2.5 लाखांपेक्षा उत्पन्न कमी असलेल्या शेतकऱ्यांच्या घरामध्ये हे रेशन कार्ड असतात.
त्यामुळे आता अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये जमा करण्याचे आदेश सरकारने दिलेले आहे. पण आता अजून कोणत्या शेतकऱ्याला आणि कोणत्या त्या 12 जिल्ह्यामध्ये पैसे मिळणार आहे ते आपण या ठिकाणी पाहून घेऊया. तर बघा शेतकरी मित्रांनो, यामध्ये लाखो शेतकरी अपात्र ठरू शकतात, कारण त्यांनी आधार कार्डला बँक खाते लिंक केलेले नाही. हे जेव्हा पाहिले बघा शेतकरी बांधवांनो, अनेक शेतकरी फक्त हप्त्याची वाट पाहतात, पण आता असे चालणार नाही. बघा, तुम्ही तुमचे बँक खाते State Bank of India, Bank of Maharashtra, Post Bank, आता लक्षामध्ये घ्या, बँक ऑफ इंडिया किंवा कोणत्याही खाजगी बँकेमध्ये जर असेल तर सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे, तुम्हाला तुमचे बँकेचं जे काय खातं आहे त्याला तुमचा आधार नंबर जोडूनच ठेवायचा आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये ही रक्कम मिळणार आहे. जर तुम्ही असे केले नसेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे मिळणार नाही, कारण सरकारने हे पैसे आता आधार कार्डच्या नंबरवर वितरित करणे सुरू केले आहे. जर तुम्ही आधार कार्ड बँकेला जोडलेले नसेल तर तुम्हालाही पैसे मिळणार नाही, असे सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडले आहे का आणि फार्मर ID card काढले आहे का हे नक्की एकदा तपासून घ्या. बघा, याशिवाय तुम्ही रेशन कार्डची eKYC केली आहे का हे सुद्धा तपासा. सरकारने सांगितले होते की रेशन कार्डची eKYC करा, पण अजूनही काही शेतकऱ्यांनी आधार कार्डला बँक खाते आणि बघा रेशनची पण eKYC केलेली नाही. बघा, त्यामुळे त्यांना काहीतरी अडचण येणार. तसेच फार्मर ID card काढलेले आहे का हे देखील तपासा. अशा शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळणार नाही, जे हे कामे करणार नाही. आता बघा, आणखीन एक महत्त्वाचे काम तुम्हाला करायचे आहे. बघा, जर तुम्ही ते काम केले तरच तुम्हाला या ठिकाणी हप्ता मिळणार आहे. आता ते कोणते काम करायचे आहे ते देखील पाहून घेऊया. सध्या 2025 सुरू आहे. बरं, लक्षामध्ये घ्या, जर तुमचे आधार कार्ड 10 वर्षांपेक्षा जुने असेल, म्हणजेच की 2015ला जर तुम्ही आधार कार्ड काढलेले असेल आणि ते अपडेट केलेले नसेल तर आज तुम्हाला लक्षामध्ये घ्या, आज लाभ मिळणार नाही. बघा, आता तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे आधार कार्ड देखील अपडेट करून घ्यायचे आहे. बघा, आता तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का नाही हे एकदा तपासून घ्या. जर आधार कार्ड अपडेट असेल तरच तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या, कोणत्या 12 जिल्ह्यांना आणि कोणत्या बँकांना हे पैसे येणार आहे हे मी आता तुम्हाला सांगणार आहे, आपण तुम्हाला सांगणार आहोत. बघा, पण हे काम केले तरच तुम्हाला हप्ता मिळणार. तर बघा, आज तुम्हाला या ठिकाणी तुम्ही तत्काळ हे काम केले तरच तुम्हाला हप्ता जमा होणार. सरकारने शेतकऱ्यांची चौकशी केली असता सरकारला असे आढळून आले आहे की आधार कार्डवरील तुमचे नाव वेगळे आहे आणि जन्मतारखेवरील तुमचे नाव वेगळे आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आधार कार्डवरील काही जणांचे नाव वेगळे आहे. बघा, आता जसं की आता काही शेतकऱ्यांचे नाव या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, आधार कार्डवर या ठिकाणी बाबू आहे, पण या ठिकाणी बँकेमध्ये बाबूराव आहे, असे वेगवेगळे नाव या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे, लिहिण्यात आलेले आहे. त्यामुळे बरेचसे घोटाळे झाले आहे. पण सरकारने सांगितले आहे की आधार कार्डवर पूर्ण नाव असल्याशिवाय तुम्हाला लाभ मिळण्यामध्ये अडचण येतील. तसेच काही जणांची जन्मतारीख 1980 आहे, आता लक्षामध्ये घ्या, आणि बँक पासबुकवर वेगळी आहे 1970. म्हणजे बघा, अशी सरकारच्या लक्षामध्ये आलेले आहे. बघा, तर हे चुकीच्या पद्धतीने तुम्हाला लाभ मिळणार नाही. त्यामुळे आधार कार्डवरील तुमची जन्मतारीख पूर्णपणे व्यवस्थित आहे का, लक्षामध्ये घ्या, तुमच्या बँक पासबुकवर तुमची जन्मतारीख बरोबर आहे का ते एकदा नक्की चेक करा. जर तसे तुम्हाला जर चुकी आढळत असेल तर तुम्हाला तात्काळ तुमचे पासबुक पण अपडेट करायचे आहे, तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार. आता सर्वात आधी त्या कोणत्या बँका आहे त्या बँकांमध्ये सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार आहे. तर बघा, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे जमा होणार आहे. जर तुमचे खाते बँक ऑफ इंडियामध्ये असेल तर तुम्हाला देखील सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळतील. याचसोबत Bank of Maharashtra, Bank of India, Post Office, Canara Bank, HDFC Bank, ICICI Bank, Kotak Mahindra Bank, जिल्हा मध्यवर्ती बँक आणि जिल्हा सहकारी बँक या बँकांच्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम मिळणार आहे, अशी महत्त्वाची माहिती सांगण्यात आलेली आहे. आता यावेळी सर्वात आधी याच बँकांमध्ये पैसे जमा होणार आहे. बघा, आता कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी या पैसे मिळणार तशी देखील यादी सरकारच्या माध्यमातून आली आहे. आता त्यामधील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे की नांदेड, नंतर अकोला, वाशिम, बुलढाणा, गडचिरोली, बीड, जालना आणि छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये मागच्या वेळी सर्वात आधी नमो शेतकरी योजनेचे या ठिकाणी पैसे आले होते आणि यावेळी सर्वात अगोदर या जिल्ह्यामध्ये पैसे येणार. आता याचे कारण म्हणजे हे जिल्हे शेतकरी बहुल जिल्हे म्हणून ओळखले जातात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचे आधार कार्ड जर तुमच्या बँक पासबुकला लिंक असेल तर तुमच्या खात्यामध्ये रक्कम निश्चितच मिळणार आहे. आता लक्षामध्ये घ्या शेतकरी बांधवांनो, आपण बँकांची यादी व जिल्ह्यांची यादी पाहिलेली आहे. जर त्या बँकांच्या यादीमध्ये, त्या जिल्ह्यांच्या यादीमध्ये जर तुमचे नाव असेल, लक्षामध्ये घ्या, जर तुमचे नाव असेल, तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल, तुमच्या बँकेचं नाव असेल, तुम्ही जर आधार कार्ड अपडेट केलेले असेल, अशा बऱ्याचशा जर गोष्टी आपण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर पूर्ण केलेल्या असतील तर तुमच्या देखील खात्यामध्ये लक्षामध्ये घ्या, नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आज कसल्याही परिस्थितीमध्ये जमा होणार, अशी महत्त्वाची माहिती सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेली आहे. कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. बऱ्याचशा अफवा सुटलेल्या आहे की नमोचा हप्ता 3000 रुपये मिळणार. आता बघा, ही बातमी कुठेतरीपर्यंत मला वाटते, आपल्याला वाटते, आपल्या चॅनलला वाटते की खरं आहे, 3000 रुपये पण मिळू शकतात. परंतु जोपर्यंत हप्ता रक्कम जमा होत नाही, जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम येत नाही, तोपर्यंत असे आपल्याला मान्य करता येत नाही की 3000 रुपये वाढ झालेली आहे. जर तुम्हाला 3000 रुपये मिळाले तर लक्षामध्ये या शेतकरी बांधव, तरच आपण समजू की तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये मिळाले म्हणजेच की वाढ झाली. जर तुम्हाला 2000 रुपये मिळाले तर वाढ झालेली नाही. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.